तर Congress चे प्रदेशाध्यक्ष Harshwardhan Sapkal सध्या आपल्यासोबत जोडले गेलेत. सपकाळजी, सध्या युवक Congress आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. अनेक मुद्दे घेऊन ते सध्या मुंबईत दाखल झालेत. तुमचं काय म्हणणं आहे, काय तुमची मागणी आहे नेमकी?
बेरोजगारीचा फार मोठा प्रश्न हा आज युवकांच्या समोर उभा आहे आणि या उभा टाकलेल्या प्रश्नाच्या सोबतच जी अभिव्यक्तीचे स्वातंत्र्य आहे, फार मोठ्या प्रमाणावर गदा आलेली आहे. त्यामुळे एकंदरीत युवा शक्ती देशभरातली आणि विशेष करून Maharashtra तली ही अस्वस्थ आहे आणि या अस्वस्थतेतून या मूळ समस्येकडे लक्ष वेधण्याकरता मोदीजी जेव्हा पंतप्रधान आले तेव्हा दरवर्षी त्यांनी 2 कोटी नोकऱ्या देऊ असं सांगितलं. आता त्यांना 12 वर्ष होत आली, म्हणजे याचा अर्थ त्यांनी 24 कोटी नोकऱ्या दिल्या आहेत का? तर नाही. आणि यासोबतच गेल्या काही दिवसांपासून Maharashtra मध्ये जे जातीय तेढ निर्माण करण्याचं राजकारण जे सुरू आहे, त्यामुळे युवकांना त्यांच्या भावी आयुष्याच्या संदर्भामध्ये फार मोठा एक प्रश्न त्यांच्या समोर हा उभा राहिलेला आहे आणि यातून सोडवणूक करण्याकरता आणि यातून सरकारचे लक्ष वेधण्याकरता पुण्यापासून पदयात्रेच्या स्वरूपात येण्याचा त्यांचा मानस होता, त्यांचं नियोजन होतं. मात्र पोलिसांनी पुणे या ठिकाणी त्यांचं आंदोलन जे आहे, पदयात्रा जी आहे ती चिरडून टाकली. वास्तविक पाहता लोकशाहीमध्ये त्यांना पदयात्रा ही घेऊ द्यायला पाहिजे होती, मात्र त्या ठिकाणी त्यांचं आंदोलन चिरडलं आणि आज ही युवा शक्ती मुंबईमध्ये या सगळ्या समस्यांना घेऊन आलेली आहे.
सपकाळजी, खरं तर आता युवक Congress च्या अनेक कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे. आता पुढची भूमिका काय असणार आहे?
मूळ ज्या मुद्द्यांच्या अनुषंगाने आंदोलन आहे ते आंदोलन ते मुद्दे घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत.
सपकाळजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. तर युवक Congress चा सध्या मुंबईत मोर्चा पाहायला मिळतो. या मोर्चेकऱ्यांना सध्या अडवण्यात आले, त्यांना ताब्यात घेण्यात आले. त्यामुळे आता पुढे नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं आहे.